नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महावाचन चळवळीसाठी अतिशय सुंदर असा विषय बघणार आहोत, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि त्यांची शिकवण. तर चला मग सुरुवात करूयात. सुरुवातीला तुम्हाला तुमचे नाव, उदाहरणार्थ स्नेहा संदीप पाटील, त्यानंतर तुम्हाला तुमच्या शाळेचे नाव, कन्या प्रशाला आष्टा, तुमची इयत्ता उदाहरणार्थ आठवी, गावाचे नाव उदाहरणार्थ आष्टा, आ तालुका उदाहरणार्थ वाळवा आणि जिल्ह्याचे नाव उदाहरणार्थ सांगली, ही सर्व माहिती लिहायची आहे आणि तुमच्या विषयाला सुरुवात करायची आहे. तर विषयाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि त्यांची शिकवण. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी शिवनेरीवर जिजाऊंच्या पोटी रयतेच्या रक्षणकर्त्याने जन्म घेतला आणि सह्याद्रीला जाग आली. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला, दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. शिवरायांनी शौर्याची मशाल पेटवली. त्यांच्या पराक्रमाची, निश्चयाची, निर्धाराची गाथा ऐकतच आपण सर्वजण मोठे झालो. निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. एक महान भारतीय राजा परकीयांशी संघर्ष करून जिद्दीने, हिमतीने शून्यातून स्वतःचे राज्य निर्माण केले. हिंदवी स्वराज्याची स्थापना करून स्वातंत्र्याच्या स्वराज्याचा भगवा रोवला. भगवा म्हणजे नुसता झेंडा अथवा निशाणी नाही. भगवा म्हणजे नुसता झेंडा अथवा निशाणी नाही. भगवा म्हणजे सह्याद्री, भगवा म्हणजे स्वराज्य, भगवा म्हणजे साक्षात शिवछत्रपती. शिवाजी महाराजांनी समाजाला जीवनदान देणारे विचार दिले, जे त्यांच्या स्वराज्याची प्रेरणा होते.
लहानपणीच बाल शिवाजीला युद्धाभ्यास, रणनीतीचे शिक्षण गुरुवर्य दादाजी कोंडदेवांकडून लाभले. शौर्याचा वारसा पिता शहाजींकडून आणि मातोश्री जिजाऊने शिवाजीच्या हृदयात स्वराज्य निर्माणाची ज्योत प्रज्वलित केली. तर अशा या महान छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून काही अमूल्य अशा शिकवणी आज आपण पाहूयात. शिवाजी राजे म्हणतात, राज्य छोटं का असेना स्वतःचं असावं, राज्य छोटं का असेना स्वतःचं असावं. त्यामुळे स्वतःचे अस्तित्व निर्माण करा तरच जग तुमचा आदर करेल. यातूनच ते असे सांगतात की आयुष्यात कोणाच्या सावलीखाली उभं राहू नका. झगडल्याशिवाय स्वतःचे अस्तित्व निर्माण होत नाही आणि अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय आपल्या उपस्थितीची दखल घेतली जात नाही. त्याचबरोबर स्वतःचे अस्तित्व अबाधित राखता आले पाहिजे. शिवाजीराजे म्हणतात, शत्रूला दुर्बल समजू नका, पण अधिक बलवान समजून घाबरूही नका. यातून ते असे सांगतात की प्रत्येकाने स्वतःच्या क्षेत्रात काम करताना आजूबाजूच्यांना कमी लेखू नका. स्पर्धेत कोणीही पुढे जाऊ शकतो, न घाबरता काटशह देणे महत्त्वाचे असते. शिवाजी महाराजांची प्रत्येक लढाई प्रेरणादायी होती, कारण महाराजांच्या मावळ्यांची संख्या कमी आणि तुलनेने शत्रू पक्षाचे सैनिक व युद्ध सामग्रीचे बळ नेहमीच प्रचंड असायचे. shivaji maharaj सांगतात, समोर संकट दिसले तर लढायचं, मरण आले तरी चालेल, शत्रूला शरण जायचे नाही किंवा माघारही घ्यायची नाही. यातून ते असे सांगतात की विजय त्याचाच होतो जो विजयासाठी साहस करतो. शत्रूच्या छावणीत घुसून बोटे छाटणारे, वाघ नखे घुसवणारे निर्भीड शिवराय तुम्ही प्रत्येक वेळी आठवा. आयुष्यात लढा देताना प्रत्येक प्रसंगी मी जिंकणार या भावनेतून खेळलात तरच पुढे जाल. शेवटी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, कुशल संघटक, लोककल्याणकारी राजा छत्रपती शिवाजीराजे भोसले यांना विनम्र अभिवादन.
राजे अनेक झाले पुढेही होतील, राजे अनेक झाले पुढेही होतील अगणित या भूमीवरती. जाणता राजा एकची झाला, अहो जाणता राजा एकची झाला, तो फक्त आणि फक्त राजा शिवछत्रपती, तो फक्त आणि फक्त राजा शिवछत्रपती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.